माननीय श्री सागर दोमकर, विभागीय उपायुक्त, राज्य उत्पादन शुल्क, पुणे विभाग, पुणे यांच्या सूचनेनुसार व आदेशानुसार तसेच माननीय श्रीमती भाग्यश्री जाधव, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, जिल्हा सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली व श्री SR Patil, उपाधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, भरारी पथक क्रमांक 1 यांनी दिनांक 10 जून 2025 रोजी कुरुल व सिकंदर टाकळी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथे धाड मारून 2 कारसह 140 गोवा राज्य निर्मिती विदेशी मद्याचे बॉक्स असा एकूण 21,90,000 रुपये किमतीचा प्रोहिबिशन गुन्ह्याचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे आणि सदर गुन्ह्यात 4 आरोपींना अटक करण्यात आले असून पुढील तपास श्री RM Chaure निरीक्षक व LT Kamble दुय्यम निरीक्षक हे करीत आहेत.